नमस्कार, welcome back to my channel Rasika's Food Lab. आज आपण बनवूया Dhabha Style Lasooni Methi. तर चला या.
सो ह्यासाठी आपण लसूण आणि मेथी मस्तपैकी परतून घेऊया. सो मी तेल घातलं आहे आणि काही लसणाच्या पाकळ्या यात घातल्या आहेत. आता ह्या थोड्या ब्राऊन होईस्तोवर आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. आणि मेथी मी स्वच्छ धुवून घेतली आहे दोन तीन वेळा आणि बारीक चिरून ती यात घालते आणि त्याचं पाणी जाईपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. प्रॉपर आपण ह्याला मिक्स करून घेऊ. आता लसूण पण एकदम सॉफ्ट होऊन जाते यात. हे मिक्स करून आपण साईडला काढून घेऊ. थोडंसं मीठ ॲड करते आणि आता ह्याला आपण साईडला काढून घेऊया. पाणी आळत चाललं आहे. आता आपल्याला एक मिक्सचर बनवायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरमध्ये काजू घेतलेत. तुमच्याकडे शेंगदाणे असतील तर शेंगदाणे घालू शकता. बडीशेप घेतली, तीळ घेतलेत, सगळे मी भाजून घेतले थोडंसं परतून. आणि हे बेसन घेतलं आहे. ह्याची आपण एक छान पेस्ट बनवून घेऊ. थोडंसं पाणी ॲड करून ह्याची पेस्ट बनवून घेऊ. बघा, ही अशी थिक पेस्ट आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. सो तेलावर मी जिरं मोहरी घालते. ते तडतडलं की हिंग घालून घेते आणि मग लसूण बारीक चिरून घेतलं आहे. हे एक आठ ते दहा पाकळ्या घेतल्या आहेत. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे एकदम मस्त. लसूण सॉफ्ट होते. आणि मग ह्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण घालून घेऊ त्यात. बारीक हा बारीक चिरलेला कांदा आपण ह्यात ॲड करणार आहोत आणि सॉफ्ट होईपर्यंत आपण छान मिक्स करून घेणार आहोत. याला व्यवस्थित परतून घेतले. आता त्यात आपण हळद आणि मीठ घालणार. हे कांदा अजून सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून मी ह्याच्यात धणेजिरे पूडही घालते आणि हा काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला पण, आणि मग टमॅटो पण ॲड करूया आणि याला छान शिजू देऊया. सो आपण झाकण लावून याला शिजू देऊया. बघू आपण आता. हे बघा, हलका हलका तेल सुटायला लागलं आहे. थोडं तेल सुटायला लागलं आहे. आता हे जे आपण मिक्सचर केलेलं ते आपण त्यात ॲड करून घेऊ. यात आपण बेसन घातलं आहे, सो हे पटकन घट्ट होणार. आपल्याला छान परतत राहायचं आहे थोडंसं तेल सुटेपर्यंत. हवं असल्यास आपल्याला पाणी आपण ॲड करू शकतो, कारण ते खूप लवकर घट्ट होतं ना. आपण झाकून त्याला छान शिजू देऊ.
मस्त असं परतून झालं आहे आणि एकदम खमंग वास सुटला आहे. आता हे मेथीचं जे मिक्सचर आपण केलेलं ते आपण यात ॲड करून घेणार आणि वाटल्यास आपण थोडं पाणी ॲड करूया. मी थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे. ह्यालाही आपण परतून घेणार आहोत. एक वाफ काढून घेऊ. आणि the best part, तुपाची फोडणी. ह्यात मी लाल मिरची पावडर घातली आहे. मग त्यात मी आता लसूण घालते, मिरची घातली आहे ही उभी आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याची आपण मस्त चरचरलेली फोडणी देणार आहोत. इतकी मस्त लागते की टोटल आपली धाबा स्टाईल लसणी मेथी रेडी आहे. चला मग सर्व करून घेऊया.